आज माझे मित्र तसेच रोमिंग टूर वेव्स टूर्सचे जे म्हणजे आयोजक आहेत मदन धायरे, ठरलेल्या वेळेप्रमाणे सकाळी अ, पाच वाजता वारजे माळवाडी, तसंच अ, पुण्यातले काय रूट, ज्या रूटनं आम्हाला अ, पहिल्यांदा शिवनेरी, त्याचप्रमाणे भीमाशंकर आणि आत्ता ओझर शेवटी ठरलेले जे तीन ठिकाणं होते त्याचं प्रवास अगदी व्यवस्थितपणे, खाण्यापिण्याची तसेच मौज मजा, गाणी, मस्ती या सर्व गोष्टी करत आम्ही अत्यंत चांगल्या रीतीने ही टूर पार पाडलेली आहे. त्याचप्रमाणे आम्हाला याच्यामध्ये आनंद मिळाला. जसं की त्यांचं अ, घोषवाक्य आहे की आपली टूर आनंद भरपूर, हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं आहे. जसं आम्ही अनुभवलं तसं तुम्ही या टूरचे आनंद घ्या. अशा अनेक टूर एक दिवस, दोन दिवस आणि आणखी जशी डिमांड असेल तसं ते अ, माझे मित्र तसेच अ, रोमिंग वेव्ज टूरचे आयोजक मदन धायरे अशा छान प्रकारे टूर्स अरेंज करतात, तर त्यांना प्रतिसाद द्यावा हे विनंती.